शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने Amravati येथे विकसित महाराष्ट्र 2047 या संकल्पनेअंतर्गत युवा व क्रीडा संवादाचे आयोजन करण्यात आले. या संवादादरम्यान क्रीडा शिक्षकांनी प्रत्यक्ष क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासमोर विद्यार्थ्यांच्या अडचणी मांडल्या. क्रीडा क्षेत्रातील पायाभूत सुविधा, विद्यार्थ्यांना आवश्यक असणारी साधनसामग्री आणि शाळा पातळीवरील प्रशिक्षणाची कमतरता याबाबत शिक्षकांनी चिंता व्यक्त केली. तसेच काही ठिकाणी खोट्या व बनावट क्रीडा प्रमाणपत्रांचा गैरवापर होत असल्याची गंभीर बाबही त्यांनी निदर्शनास आणून दिली. क्रीडा शिक्षकांसोबत आलेल्या विद्यार्थ्यांनीही त्यांच्या अडचणी मांडल्या. स्पर्धेसाठी योग्य सुविधा नसणे, दर्जेदार मैदानांची व प्रशिक्षकांची उपलब्धता नसणे यामुळे अनेक विद्यार्थ्यांना क्रीडा क्षेत्रात पुढे जाता येत नाही, अशी तक्रार त्यांनी मांडली. यावर प्रतिसाद देताना क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांनी या सर्व मुद्द्यांची गांभीर्याने नोंद घेतली. प्रमाणपत्रातील गैरप्रकारांवर कठोर कारवाई केली जाईल, तसेच खऱ्या प्रतिभावंत खेळाडूंना न्याय मिळावा यासाठी आवश्यक ते पाऊल उचलले जाईल, अशी ग्वाहीही त्यांनी दिली. विकसित महाराष्ट्र 2047 या दृष्टिकोनातून खेळाडूंना योग्य संधी मिळावी, ग्रामीण व शहरी भागातील क्रीडा विकास समान पातळीवर व्हावा यासाठी शासन कटिबद्ध असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
शिवाय मागच्या काळामध्ये ज्या ज्या लोकांनी 5% आरक्षणामध्ये नोकऱ्या घेतलेल्या असतील त्यांच्या सगळ्याच्या चौकशा मी लावणारच, हे पण तुम्हाला सांगतो. नंबर 1. नंबर 2, तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला की क्रीडा समितीचे अध्यक्ष हे आमदार असतात, ते आता काढून टाकलेले आहेत. त्याचा GR माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे सहीला गेलेला आहे. आता त्या ठिकाणी प्रांत अधिकारी हा अध्यक्ष आहे, तालुका क्रीडा अधिकारी हा सचिव आहे, जिल्हा क्रीडा संकुलामध्ये जिल्हाधिकारी हा अध्यक्ष आहे आणि जिल्हा क्रीडा अधिकारी हा सचिव आहे. विभागीय क्रीडा संकुलामध्ये विभागीय आयुक्त हे अध्यक्ष आहेत आणि त्या ठिकाणी विभागीय डेप्युटी डायरेक्टर आमचा हा सचिव आहे. त्यामध्ये आमच्या त्या त्या मतदारसंघातला आमदार हा त्या ठिकाणी सदस्य असणार आहे, खासदार हा सदस्य असणार आहे. त्याशिवाय तुमच्या मान्यताप्राप्त संघटनेचे 2 पदाधिकारी, तुमच्या खेळामध्ये नैपुण्य गाजवलेले 2 या ठिकाणी खेळाडू, अशा प्रकारे नवीन समितीची रचना आपण माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या मंजुरीसाठी पाठवलेली आहे. एवढ्या 8 दिवसामध्ये, 10 दिवसामध्ये ती येईल आणि त्याप्रमाणे तिचा GR निघेल आणि त्याप्रमाणे त्यामध्ये सुधारणा करण्यात येईल. नंबर 2. नंबर 3, अशी परिस्थिती आहे की महाराष्ट्रामध्ये जवळपास तालुका क्रीडा संकुलं, जिल्हा क्रीडा संकुलं आणि विभागीय क्रीडा संकुलं ही मोठ्या प्रमाणात दिमाखात उभी आहेत. परंतु दुर्दैवाने असं आहे की आम्ही इरेक्शनला पैसे देतो आणि मेंटेनन्सला पैसे देत नाही. त्यामुळे तिथे उभ्या राहिलेल्या इमारती, तिथे उभ्या राहिलेले इन्फ्रास्ट्रक्चर, त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खेळाडू पार्टिसिपेट करत नाहीत.
जे काही लोक जातात ते काही अंशी लोक जातात ते फक्त त्यांच्या तब्येतीसाठी, आरोग्य नीट ठेवण्यासाठी किंवा सहज सकाळी फेरफटका मारण्यासाठी किंवा जे जुने खेळाडू आहेत ते आपला स्वतःचा खेळ मेंटेन करण्यासाठी जातात. त्यामुळे त्या ठिकाणी प्रत्येक जिल्हा नियोजन मंडळाला 1% निधी राखीव ठेवावा अशी मी अजितदादाकडे मागणी केली वित्तमंत्र्यांकडे आणि त्यांनी मान्य केली. तशा प्रकारचा GR साधारण एक 2-4 दिवसामध्ये आपला बाहेर पडेल. म्हणजे आता निधीच्या अभावी तुमचे क्रीडा संकुलं बंद पडलेले आहेत, तुमच्या क्रीडा संकुलाला मेंटेनन्सला लाईटला बिलं नाहीत किंवा मग तिथे फर्निचर बरोबर नाही, तिथं बसायला जागा नाही, तिथं पेंट नाही, तिथं चांगल्या प्रकारच्या सुविधा नाहीत, अशा प्रकारच्या तक्रारी भविष्यकाळात येणार नाही. अशा प्रकारचं धोरण आणि अशा प्रकारचं काम आपण सुरू केलेलं आहे. त्यामध्ये एक महिनाभरामध्ये आपल्याला बदल दिसेल आणि या संदर्भामध्ये आपण ज्या सूचना केल्या त्या सूचना काही अंशी, सर्व सूचना मी त्याच्यामध्ये धोरणामध्ये मला समावेश करता येतील की नाही सांगता येत नाही, परंतु बहुतांश सूचना या त्या नवीन धोरणामध्ये आपण त्या अडॉप्शन करणार आहोत. राज्य सरकारने जे धोरण निर्माण करायचं आहे, या अगोदर मोरे साहेबांनी सांगितलं की 96 साली धोरण निर्माण केलं, 2012 साली धोरण झालं, आता नवीन धोरण आपलं 12 नंतरचं अद्याप झालेलं नाही. केंद्र सरकारचं क्रीडा धोरण या ठिकाणी आता जाहीर झालेलं आहे, परंतु त्या धोरणाच्या अनुषंगाने काही ॲडिशन आपल्याला करायची आहे का, तर त्या संदर्भामध्ये हरियाणाच्या गव्हर्नमेंटबरोबर, हरियाणाच्या क्रीडा विभागाबरोबर बसून, त्यांच्या क्रीडा सचिवावर बसून त्यांनी काय सुविधा दिलेल्या आहेत क्रीडा विभागामध्ये, ओडिसाच्या क्रीडा विभागावर बसून जे राज्य आपल्यापेक्षा प्रगत आहेत किंवा ज्यांच्याकडे जास्त प्रमाणात मेडल्स आहेत अशा राज्याच्या क्रीडा सुविधांचं धोरण काय आहे, ते धोरण, केंद्राचं धोरण, आपलं धोरण आणि इंटरनॅशनल पातळीवरती या ठिकाणी असलेल्या सुविधा या सर्वांचं मिलाप एकत्र करून आपण राज्य सरकारचं नवीन धोरण या ठिकाणी जाहीर करणार आहोत. आणि ते धोरण करण्यासाठी तुमच्या सर्वांकडनं फीडबॅक घ्यावा, त्या धोरणामध्ये काय काय समावेश असावा आणि कुठल्या गोष्टीचा त्यामध्ये समावेश करण्यात यावा, यासाठी या संपूर्ण संवादाचं आयोजन करण्यात आलं आहे युवा आणि क्रीडा विभागाच्या वतीने. तर त्यासाठी माझी आपल्याला विनंती की आपण चांगल्या सूचना केलेल्या आहेत, आपण सूचना करा आणि नर्वस होण्याचं काही कारण नाही. हे सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे आणि यासाठी योग्य फीडबॅक हा माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पाठवण्याचं काम क्रीडा विभागाच्या वतीने 100% केलं जाईल, हे मी तुम्हाला आश्युअर करतो. धन्यवाद.